तर Manikrao Kokate पत्रकार परिषद आज झाली आणि त्यानंतर लगेचच काही वेळामध्ये रोहित पवारांनी कोकाटेंचा आणखी एक नवा व्हिडिओ ट्वीट केला. 16 सेकंदांनंतर आता 24 सेकंदांचा हा नवीन व्हिडिओ त्यांनी ट्वीट केला. कामकाज संपलं होतं हे विधान धडधडीत खोटं आहे असं रोहित पवारांनी ट्वीट करताना म्हटलंय. चौकशी करायचे तर पत्ते खेळत होतो की नाही त्याची आधी चौकशी करा, पुढील अधिवेशनाची वाट कशाला पाहता असा सवाल रोहित पवार यांनी विचारलाय. शेतकऱ्यांना सहन कशाला करायला लावताय, कोकाटेंनी राजीनामा द्यावा, रोहित पवार यांनी ही मागणी केली आहे.
आणि 27 गायी जे प्रकरण मंजूर आहे आणि 66 ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा 90% दिलेला आहे. हे 70.
त्याच्यामुळं त्याने काय टाकलं या चौकशी अंती सर्व बाहेर येणार आहे. त्यामुळे ते चौकशी अंती जेव्हा बाहेर येईल आणि त्यामध्ये मी जर रम्मी खेळतो असं सिद्ध होईल तर त्यावेळेस मी माझ्या पदाचा राजीनामा देणार आहे. तुम्ही एका वेळेस एक तर बोला म्हणा, कुठला तरी एक प्रश्नावर नीट उत्तर ते देता येईल तुम्हाला. आता तुम्हाला आदिवासी सुचले काय? याच्या अगोदर आदिवासी सुचले नाही की तुम्हाला जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा? त्या आदिवासीच्या प्रश्नाला उत्तरं देत होतो, उत्तरं दिलेली आहे 260च्या अंदर आणि त्यांच्या सर्व प्रश्नाचं समाधान विरोधकांचं मी केलेलं आहे. ते त्या ॲक्टिव्हिटी म्हणून करून राहिले सध्या. प्रत्येकाला ॲक्टिव्हिटी म्हणून काहीतरी दाखवायचं आहे लोकांना, मीडियाला दाखवायचं आहे, पेपरला नाव छापून आणायचं आहे आणि त्यांना उगीचच काही ना आता आपल्या हातात काही राहिलं नाही. मग छोटं काय आहे, छोटं काहीतरी करून आणि मोठं करण्याचा प्रयत्न करता येते, पण त्यांना करू द्या, काय फरक पडत नाही, त्याने काय फार विशेष फरक पडणार नाही. 4-2 लोक आहे फक्त, ते काही येतात जातात, त्यामुळे चालू असेल, तो काय विचार करायचा नाही, राजकारण आहे.